नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची जिल्ह्याला नव्या पंचवीस बसेसची भेट. मुंबई, पुणे, कोल्हापूर, हैदराबाद, संभाजीनगर, धुळे, नाशिक या ठिकाणी धावणार बसेस. आणखी नवीन बसची जिल्ह्याला गरज. धाराशिव आगाराला दहा, तुळजापूरसाठी दहा तर कळंबसाठी पाच नवीन बस. भंगार झालेल्या परंडा आगारातील बस सेवेतून काढून नवीन देण्याची मागणी. परिवहन मंत्री सरनाईक पालकमंत्री म्हणून लाभल्याने आणखी नवीन बस मिळण्याची शक्यता. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. राज्याचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्ह्याला नवीन पंचवीस बसेस दिल्याने काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. पालकमंत्री सरनाईक यांनी जिल्ह्याच्या पहिल्याच भेटीत पंचवीस नवीन बस दिल्याने विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची ठरली आहे. पंचवीस बसपैकी धाराशिव आगाराला दहा, तुळजापूर आगाराला दहा आणि कळंब आगाराला पाच बस देण्यात आल्या आहेत. मात्र परंडा आगाराला एकही बस देण्यात आली नाही. परंडा आगारातील बस भंगार झाल्यानं प्रवासादरम्यान सतत बिघाड होत असल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी परंडा आगाराला नवीन बस देण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये प्रवासासाठी एस टी बसेस हाच मुख्य पर्याय आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अनेक जुन्या बसेस बंद पडल्या होत्या, त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत होता. जिल्ह्याला नव्या बसेस आल्याने प्रवाशांची थोड्या प्रमाणात गैरसोय दूर तर होणार आहे. या सर्व पंचवीस बसेस अत्याधुनिक सोयींनी युक्त असून या बसेस अशोक लेलँड कंपनीच्या आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सुलभ व आरामदायी आसने आणि आधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज आहेत. इंधन कार्यक्षमतेवर भर देऊन या बसेस पर्यावरणपूरक बनविण्यात आल्या आहेत. राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या धाराशिव आगाराला प्राप्त झालेल्या बसेसचे योग्य नियोजन करण्यात आले असून त्या मुख्यतः मोठ्या शहरांकडे धावणार आहेत. धाराशिव आगारासाठी दहा बसेस देण्यात आल्या आहेत. धाराशिव ते मुंबई वेळ सकाळी सात वाजता, धाराशिव बोरिवली वेळ सकाळी नऊ वाजता, धाराशिव हैदराबाद वेळ सकाळी साडेसात वाजता दोन बसेस, धाराशिव ते पुणे वेळ सकाळी सहा वाजता, सकाळी आठ वाजता आणि दुपारी दोन वाजता, धाराशिव कोल्हापूर सकाळी सहा वाजता सुटणार आहे. जिल्ह्याला पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी परंडा भूम वाशी आगारासाठी आणखीन प्रत्येकी दहा प्रमाणे तीस नवीन बस देण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. भूम परंडा आगारातून सुटणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये सतत बिघाड होत असल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.